2024 मधील शेवटचे गुरुपुष्यामृत योग. या दिवशी तुम्ही करा काही महत्त्वाची कामे. गुरुपुष्यामृतचा मुहूर्त काय आहे, त्याचबरोबर या दिवशी काय खरेदी करावे हे बघूयात. कारण सोनं घेणे तर शक्य नाही, पण सोन्याऐवजी दुसऱ्या कोणत्या वस्तू जर खरेदी केल्या तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. काही उपाय देखील बघूयात आपण. पुष्य नक्षत्र गुरुवारी 21 नोव्हेंबर रोजी सकाळी 6:49 सुरू होईल ते दुपारी 3:35 असेल. तसेच या दिवशी रवी योग दुपारी 1:35 सुरू होईल ते 22 नोव्हेंबर सकाळी 6:50 असेल. ज्योतिषशास्त्रात प्रत्येक ग्रह त्यांच्या ठराविक वेळेनंतर राशी किंवा नक्षत्रात परिवर्तन करतो. ग्रहाच्या राशी परिवर्तनाच्या प्रभावाने काही शुभ तर काही अशुभ योग निर्माण होतात. ज्योतिषशास्त्रात पुष्य नक्षत्राला खूप शुभ मानले जाते. त्यातच जेव्हा हे गुरुवारी येते तेव्हा त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग हा योग निर्माण होतो, जो अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी दागिने, वस्तू, वाहन खरेदी करणे शुभ मानले जाते. तसेच या दिवशी केलेल्या नव्या कामाची सुरुवात खूप लाभदायी ठरते. या दिवशी अमृतसिद्धी योग व सर्वार्थसिद्धी योग हे दोन देखील आहेत. या दिवशी काय करावे हे आपण बघूयात. त्याआधी गुरुपुष्य योग हे अत्यंत लाभदायी आणि सिद्ध आहे. या काळात अनेक दिवसांपासून अडलेली कामे पूर्ण होतात. उत्पन्नाचे नवे मार्ग सापडतात. आर्थिक चणचण दूर होईल. कुटुंबियांसोबत सर्व संबंध घट्ट होतील. त्यासोबतच दूरचे प्रवास देखील घडतात. नव्या वस्तूची खरेदी कराल आणि नोकरी कामात यश सकारात्मक होऊ शकते. त्यामुळे तुम्ही या दिवसात काही उपाय नक्की करा, ज्यामुळे तुम्हाला या सर्व गोष्टीचा लाभ घेता येईल. या दिवशी लक्ष्मीनारायणाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. जर पुष्य नक्षत्र गुरुवारी येत असेल तर त्याला गुरुपुष्यामृत असे म्हणतात. गुरुवारी किंवा रविवारी येणारे पुष्य नक्षत्र उत्तम मानले जाते. गुरुपुष्य नक्षत्राच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करून या दिवशी हा एक महत्त्वाचा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल घडेल. आर्थिक समस्यांना जे तुम्हाला तोंड द्यावे लागत असेल तर तुम्हाला आर्थिक समस्यातून सुटका होईल. त्याचबरोबर तुमचे सर्व कामे मार्गी लागतील. तर या दिवशी भगवान विष्णूची पूजा करून केळीच्या झाडाच्या मुळास पाणी आणि हरभरा डाळ अर्पण करावी असे सांगितले जाते. त्याचबरोबर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना पंचामृताने स्नान घालावे आणि तुळशीचे पंचमेव अर्पण करावे. असे केल्याने साक्षात लक्ष्मीनारायणाची कृपा तुमच्यावर होईल. त्याचबरोबर त्यांच्या कृपेने संपत्तीमध्ये वाढ होईल. जेव्हा तुम्ही या नक्षत्रात कोणतीही वस्तू खरेदी करता तेव्हा ती तुमच्यासाठी शुभ आहे का, वृद्धिदायक आहे का, आशीर्वाद देते का, हे देखील महत्त्वाचे आहे. तसेच तुमच्या जीवनात सुख समृद्धी नांदेल. त्यामुळे तुम्ही गुरुपुष्यामृतच्या ह्या शुभ मुहूर्तावर ह्या काही वस्तू तुम्हाला घ्यायच्या असेल तर तुम्ही वस्तू खरेदी करू शकता, नक्कीच लाभदायक ठरेल.
या गोष्टी तुम्ही पुष्य नक्षत्रात खरेदी करू शकता. बघूयात कोणकोणत्या आहेत ते. घर, फ्लॅट, प्लॉट, जमीन, शेतजमीन, व्यावसायिक मालमत्ता खरेदी करण्याव्यतिरिक्त सोने, चांदी, हिरे, प्लॅटिनमचे दागिने खरेदी करू शकता. याशिवाय तुम्ही दुचाकी, चारचाकी आणि TV, fridge, washing machine, laptop इत्यादी इलेक्ट्रिक वस्तू देखील खरेदी करू शकता. म्हणजे ज्यांना ह्या वस्तू आवश्यक आहेत, त्यांना घ्यायच्या असतील तर त्या गुरुपुष्यामृत योगावर नक्कीच घ्या, तुम्हाला नक्कीच लाभदायक ठरतील. आणि सर्वांनाच ह्या गोष्टी घेणं शक्य नसते, कारण प्रत्येकाच्या आपल्या आपल्या परिस्थितीनुसार आपण घेत असतो. तर सोने, चांदी, प्लॅटिनम हे घेणे शक्य नसल्यास तुम्ही काही साध्या सोप्या घरगुती वस्तू खरेदी करू शकता, ज्यामुळे तुम्हाला नक्कीच तुमच्या आयुष्यात बदल घडेल. गुरुपुष्यामृत योगात काही महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहे, त्यामुळे आर्थिक चणचण मिटेल. बघूयात कोणकोणत्या आहेत. गुरुपुष्यामृत योगाला अमृत योग असे देखील म्हटले जाते. गुरुवारी पुष्य नक्षत्राचा शुभ संयोग तयार होत आहे आणि गुरुपुष्यामृत योग तयार होत आहे. या योगात काय काम करायचे आहे ते बघूयात. तसेच या योगात चुकूनही करू नका काही गोष्टी, अन्यथा संकटांना सामना करावा लागू शकतो. गुरुपुष्यामृत योगात काय करावे हे आपण बघूयात. गुरुपुष्य योगात सोने, चांदी, हिरे, दागिने खरेदी करून त्यांना देवघरात ठेवावे. गुरुपुष्यामृत योगामध्ये गुंतवणूक करणे शुभ मानले जाते. यावेळी तुम्ही सोन्यात किंवा पैशामध्ये चांगल्या प्रकारे गुंतवणूक करू शकता. त्यानंतर तिसरा आहे, याशिवाय या दिवशी आपण नवीन वाहन खरेदी करू शकतो. या कालावधीत नवीन घर खरेदी करता येते किंवा मग नवीन घराचे बांधकाम देखील करू शकता. तुमच्या व्यवसायात असेल तर त्यासंबंधी काही कामे या दिवशी करता येतील. जर पैसे अडकलेले असतील तर ते परत मिळवण्याच्या योजनेवर तुम्ही काम करू शकता. पैशासंबंधी काही समस्या येत असतील तर गुरुपुष्य योगामध्ये लक्ष्मीची पूजा करावी, तसेच लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने जीवनात सुखसमृद्धी येते, लक्ष्मी देवीची कृपाप्राप्ती आणि धनप्राप्ती होते. गुरुपुष्य योगात गाईला गूळ खाऊ घालणे शुभ मानले जाते. तसेच या दिवशी चांदीचा चौरस खरेदी करून पूजा करावी. असे केल्याने आर्थिक संकटे दूर होतात, कुटुंबियांना आणि कुटुंबियातील सदस्यांची प्रगती चांगली होते. दत्तगुरु कृपा आणि लक्ष्मी मातेची कृपा सुवर्ण योगात या दिवशी 6 गोष्टी करायच्या आणि अमृत पुण्य मिळवावे, असे गुरुपुष्यामृताच्या दिवशी लाभदायक ठरते. चला तर बघूयात या दिवशी नेमकं काय करावे. गुरुपुष्यामृत वारंवार येत नाही, तर ठराविक दिवसामध्ये ठराविक दिवशी तुम्ही ह्या शुभ मुहूर्तावर चांगली कामे केल्यास नक्कीच तुमच्या आयुष्यात आर्थिक समस्या दूर होऊन तुमच्या पैशामध्ये वृद्धी होईल. गुरुवारी धार्मिक कार्य करणे उत्तम मानले जाते. पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या कार्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. गुरुवारी गुरुपुष्य योगदिनी गुरुमंत्र घेणे उत्तम असते.
त्याचबरोबर या दिवशी गुंतवणुकीसाठी योग्य आणि फायदेशीर दिवस मानला जातो. या दिवशी लक्ष्मी देवीची पूजा केली जाते. देवीला केलेले लक्ष्मीपूजन अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जाते. या दिवशी दिवे लागणीच्या वेळेला श्रीसुक्ताचे पठण करून लक्ष्मी देवीचे पूजन करावे. तसेच दत्तगुरूंच्या मंत्राचा जप करावा. असे केल्याने दत्तगुरू आणि लक्ष्मी देवी यांचे शुभ आशीर्वाद प्राप्त होऊन अमृत पुण्य कमवण्याची संधी प्राप्त होते असे सांगितले गेले आहे. देवी लक्ष्मी, श्री विष्णू आणि गणपती आणि शंकराची पूजा लाभदायक ठरेल. या दिवशी या शुभ मुहूर्तावर अधिक लाभ व्हावा म्हणून या देवतांची पूजा अवश्य करावी. लक्ष्मी आणि लक्ष्मीपती धनप्राप्तीचा आशीर्वाद देणारे आहेत, तर शंकर हे संकटमोचक, तर गणपती बुद्धिदाता मानला जातो. लक्ष्मी प्राप्ती झाल्यावर तिचा योग्य तऱ्हेने विनियोग आणि संरक्षण करणे तितकेच महत्त्वाचे आहे. म्हणून या देवताचे पूजन करणे लाभदायक आणि भाग्यकारक मानले जाते. तसेच या दिवशी श्रीसूक्त, पुरुष सूक्ताचे पठण करून पंचोपचार पूजा करावी. कलश स्थापना केल्यास घरात धनधान्यवृद्धी व लक्ष्मी प्राप्ती होते अशी मान्यता आहे. लक्ष्मीदेवी प्रसन्न होण्यासाठी काही उपाय उपयुक्त आहेत ते आपण बघूयात. या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय केले जातात. या दिवशी लक्ष्मी देवीची विशेष पूजा केली जाते. शक्य असेल तर कमळाचा उपयोग करून तयार केलेली माळ वापरून ओम श्री ह्रीं दारिद्र्य विनाशिने धनधान्य समृद्धी देई देई नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी शुभ योगात घरच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक चिन्ह लावावे, हे शुभ असते. असे केल्याने माता लक्ष्मी घरात वास करते असे मानले जाते. तसेच या दिवशी सकाळी आणि तिन्ही सांजेला देवी लक्ष्मीसमोर तुपाचा दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी जर कोणी जास्त काळ पैसे गुंतवले तर त्याला भविष्यात चांगले फळ मिळते असे देखील म्हटले जाते. एवढेच नाही तर या नक्षत्रात शिल्पकलेचा आणि चित्रकलेचा अभ्यास सुरू करणे, घर बांधणे, नवीन काम सुरू करणे, नवीन व्यवसाय सुरू करणे, गुंतवणूक करणे इत्यादी खूप शुभ असते. या दिवशी सर्वात महत्त्वाचे करायचे काम म्हणजे कुलदैवतेची मनोभावे पूजा आणि सेवा. अर्थातच कुलदैवता आपल्या कुलाचाराप्रमाणे आपण तिची सेवा करावी, कारण ही आपली मूळ आहे. तर पुष्य नक्षत्राचा अर्थ होतो पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. पुष्याचे आधीचे नाव तिष्य असे. त्याचा अर्थ आहे शुभ, सुंदर, सुख, संपदा देणारा. जाणकाराच्या मते पुष्य नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. ऋग्वेदात पुष्य नक्षत्राला तिष्य म्हटले जाते, म्हणजेच मंगलदायी किंवा मांगलिक तारा असे देखील म्हणतात. या गुरुपुष्यामृत योगाचे फार महत्त्व आहे. या दिवशी हाती घेतलेल्या कामांमध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदैवतेची मनोभावे पूजा करणे शुभ फलदायक ठरते. त्याचबरोबर असे सांगितले जाते की गुरुपुष्यामृत योगात पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी उत्तम आहे. या दिवशी शनी आणि गुरुची उपासना देखील यावर देखील एक महत्त्वाचा उपाय केला तर तुमच्या आयुष्यात नक्कीच फरक पडेल. शनी ही न्यायाची देवता मानली जाते.
या दिवशी शनिग्रह आणि गुरुग्रहाच्या मंत्राचे जप, उपासना तसेच या दोन्ही ग्रहाशी संबंधित काही उपाय केल्यास तुम्हाला शनी आणि गुरुग्रहाचा कृपा लाभ होऊ शकतो. तसेच या ग्रहाचे प्रतिकूल प्रभाव कमी होऊ शकतो असे देखील म्हटले जाते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या दिवशी दानधर्म करून पुण्य पदरात पडू शकेल. पुष्य नक्षत्राला सर्वश्रेष्ठ नक्षत्राचा राजा देखील म्हटले जाते. या दिवशी पूजा अर्चा केल्याने व्यक्तीच्या जीवनात प्रत्येक प्रकारचे यश मिळते अशी मान्यता आहे. गुरुपुष्यामृताच्या मुहूर्तावर सोने चांदी खरेदी करतात. याशिवाय गृहप्रवेश, मालमत्ता आणि इतर गुंतवणूक देखील करतात. खरेदी, नवीन व्यवसायाची सुरुवात, विद्यारंभ म्हणजे शिक्षणाची सुरुवात केली जाते. या दिवशी गुरुमंत्र व देवाचे नामस्मरण तसेच इतर धार्मिक कार्य, आध्यात्मिक कार्य केल्यास सेवेकऱ्यांना अत्यंत लाभ मिळतो असे देखील म्हटले जाते. या मुहूर्तावर दानधर्म करून अधिक पुण्य पदरात पडवून घेता येऊ शकते. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तेवढे थोडे का होईना या दिवशी दान करावे आणि तसे केल्याने लक्ष्मी मातेचा आशीर्वाद लाभून घरात भरभराट होऊ शकते असे देखील सांगितले जाते.